नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, कपास किसान या ॲपमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी कशी करावी हे देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, ही नोंदणी करत असताना समजा एखाद्या शेतकऱ्याच्या नावावरती एकापेक्षा जास्त उतारे असतील तर त्यांनी ती नोंदणी कशी करावी हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मित्रांनो, 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला कपास किसानची जी नोंदणीची जी मुदत आहे देण्यात आलेली आहे, त्यामुळे मुदतवाढ मिळते की नाही हे अजूनपर्यंत सांगता येत नाही, परंतु उद्या ते नोंदणी करण्याची शेवटची मुदत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कपास किसान ॲप डाउनलोड करून रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि मित्रांनो, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट बरोबर अपलोड झालेले आहेत का हे कसं बघायचं ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली कपास किसान हे ॲप ओपन करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका. मी आता टाकतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP जाईल, तो OTP enter OTP या ऑप्शनवरती टाका. OTP आलेला आहे. मी आता व्हेरीफाय OTP वरती क्लिक करावं लागणार आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्टर नाव या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर इथं काहीच टाकावं लागणार नाही तुम्हाला. त्याच्यानंतर सिलेक्ट टायटलवरती क्लिक करा. या ठिकाणी मिस्टर, मिस जे टाकायचं असेल तुम्हाला ते टाका. त्यानंतर या ठिकाणी farmer name as per Aadhaar, जे आधार कार्डवरती तुमचं नाव असेल ते नाव या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर खाली तुमचं वडिलांचं नाव टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी जेंडर मेल फिमेल ते टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची जी आधार कार्डवरची जन्मतारीख असेल ती जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर खाली या ठिकाणी सिलेक्ट कॅटेगरी, या ठिकाणी तुमची कॅटेगरी कोणती आहे, SC, ST, general, OBC, other जी असेल ती त्या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर खाली आधार नंबर दिसेल, आधार नंबरवरती तुमचा जो आधार क्रमांक आहे तो टाकावा लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल. रेसिडेन्शियल ॲड्रेस, तुमचा जो आधार कार्डवरचा जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी टाका. पत्ता टाकल्यानंतर या ठिकाणी लँड डिटेल्स, जमिनीची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार आहे. या ठिकाणी तुमचं राज्य आहे मित्रांनो, ते राज्य सिलेक्ट करा. मी महाराष्ट्र करतो. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे ते सिलेक्ट करा. आमचा जळगाव आहे, तुम्ही जळगाव सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर तुमचं मंडळ कुठलं आहे ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचं गावाचं नाव काय आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करा. आमचं ताडे.
सिलेक्ट. त्याच्यानंतर तुमचं जवळचं मार्केट कोणतं आहे ते सिलेक्ट करा. आमचं एरंडोल आहे, एरंडोल सिलेक्ट करतो. यानंतर फार्मर, ओनर फार्मर दिसेल. या ठिकाणी सातबारा उतारा, या ठिकाणी तुम्हाला जो सातबारा उतारावरची PUID असतो तो ID या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर गट क्रमांक या बॉक्समध्ये टाका. त्याच्यानंतर खाता क्रमांक, या ठिकाणी तुमचा जो खाते नंबर आहे सातबारा उतारावरती तो टाका. त्याच्यानंतर तुमची जी उतारावरती टोटल जमीन आहे ती किती आहे ते या ठिकाणी टाका. आणि समजा तुमच्या नावावर जर एकापेक्षा जास्त उतारे असतील तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, ॲड मोर हे ऑप्शन दिसतंय, ॲड मोरवरती क्लिक करा. सेम प्रोसेस या ठिकाणी करा. तुमचा सातबारा नंबर टाका, गट क्रमांक टाका, खाते क्रमांक टाका आणि संपूर्ण क्षेत्र किती आहे ते या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर तुम्हाला ते क्षेत्र तुम्ही एकरमध्ये टाकलेलं आहे का हेक्टरमध्ये टाकलेलं आहे ते या ठिकाणी क्लिक करा, हेक्टर. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचे जे दोघं समजा एक असेल तर त्याची टोटल या ठिकाणी टाका आणि दोघं उतारे जोडलेले असतील तर त्या ठिकाणी दोघं उतार्यांची जे क्षेत्र आहे त्याची टोटल करा आणि या ठिकाणी टोटल लँडवरती टाका. टाकल्यानंतर संपूर्ण क्षेत्रापैकी तुम्ही किती क्षेत्राची कापसाची लागवड केलेली आहे ते क्षेत्र या ठिकाणी कॉटन लँडवरती क्लिक करा. त्याच्यानंतर ट्रेडिशनल क्रॉपवरती क्लिक करून जे तुम्ही कापसाची किती लागवड केली ते हेक्टर टाकलेलं आहे, किती एकर टाकलेलं ते या ठिकाणी आकडा तुमचा टाका. त्याच्यानंतर आधार कार्ड आणि फार्मर फोटो. आधार कार्डचा जो फोटो आहे मित्रांनो तो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे, नाहीतर तुम्ही तुमचा सेल्फी देखील त्या ठिकाणी काढू शकता. तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक कॅमेरा आणि फोटो. तुम्ही फोटो देखील काढू शकता किंवा फोटो काढलेला असेल तर तो अपलोड देखील करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवरती PDF only या ऑप्शनवरती तुमचा सातबारा उतारा असतील मित्रांनो, तो सातबारा उतारा या ठिकाणी 500 KBच्या आत असणं आवश्यक आहे, तरच तो सातबारा उतारा जो आहे तो अपलोड होईल. जर 500 KB पेक्षा जास्त असेल तो सातबारा उतारा अपलोड होणार नाही. त्यामुळे त्या PDFची जी सातबारा उताराची PDFची साईज 500 KB पेक्षा कमी असावी. तो उतारा या ठिकाणी अपलोड करा. अपलोड झाल्यानंतर सिम्पली काय करायचे तुम्हाला सबमिट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेस होईल. त्याच्यानंतर बॅक जा. त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण संपूर्ण जी माहिती आहे ती दिसेल. आणि तुमचे जे डॉक्युमेंट आहेत मित्रांनो ते अपलोड झालेले आहेत की नाही हे जर बघायचे असेल तर सिम्पली काय करा, तुम्हाला अशा पद्धतीने तुमचे डॉक्युमेंट अपलोड झालेले आहेत की नाही हे बघायचं असेल तर सिलेक्ट बारकोड, तो रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा बारकोड जनरेट होणार आहे. त्यानंतर तुम्ही एखादी बारकोड सिलेक्ट करा. त्याच्यानंतर सिम्पली या आरोवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सिम्पली काय करायचं मित्रांनो, खाली जा, या ठिकाणी री अपलोड आणि व्ह्यू डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे तुमचे डॉक्युमेंट अपलोड केलेले असतील ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. जर एखादा डॉक्युमेंट अपलोड करत असताना जर एरर आला तर तो तुमचा जो डॉक्युमेंट आहे तो ते या ठिकाणी दिसणार नाही. जर या ठिकाणी डॉक्युमेंट दिसला तर तुम्ही 100% समजून घ्या की आपलं रजिस्ट्रेशन अगदी बरोबर झालेलं आहे. त्याच्यानंतर बॅक जा. त्याच्यानंतर या ठिकाणी बुक स्लॉट हे केव्हा करता येणार आहे? जेव्हा आपलं रजिस्ट्रेशन अप्रुव्हल होईल तेव्हा तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो स्लॉट आहे मित्रांनो तो बुकिंग करता येणार. त्याच्यानंतर बॅक जाऊन परत या विंडोजवरती या आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला हेल्पलाईन क्रमांक दिसेल. या ठिकाणी सॉफ्टवेअरमध्ये अपडेट झालेले आहे. या जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या जे तुम्हाला टोल फ्री क्रमांक दिसत आहेत मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमची जी काही अडचण असेल ती यांना सांगून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवनवीन अपडेट असतील त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.